तब्बल चोवीस वर्षांनी चिंचणीचे मित्रमैत्रिणी एकत्र. वीस पागे विद्यामंदिर चिंचणीच्या सन दोन हजार बॅचचा गेट टुगेदर उत्साहात संपन्न. तासगाव तालुक्यातील चिंचणी इथं विठ्ठलराव पागे विद्यामंदिरमधील दोन हजार सालच्या दहावीच्या बॅचचा गेट टुगेदर सोहळा नुकताच पार पडला. या निमित्तानं तब्बल चोवीस वर्षांनी दहावीचे मित्रमैत्रिणी एकत्र आले होते. हे नुकतं गेट टुगेदर नव्हतं, तर चोवीस वर्षांपूर्वीची जणू शाळाच भरली होती. अगदी सुरुवातीला राष्ट्रगीत आणि प्रार्थना झाली. त्यानंतर दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन करून हयात नसलेल्या शिक्षक विद्यार्थ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पुढे शिक्षक विद्यार्थ्यांची मनोगतेही झाली. अनेक जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. स्वप्नगंधा बाबर हिला राष्ट्रपती पुरस्कार मिळाल्याबद्दल तिचा सहकुटुंब सत्कार करण्यात आला. मनोरंजनाचा कार्यक्रम वीणा पाटील व विवेक पाटील कोल्हापूर यांनी सादर केला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून S K Kore sir, Jadhav, Mathadi sir, Deshmukh, Yadav, Gokhale, J J Mane, B Y Patil व इतर मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन विद्यार्थी योगेश पाटील, अरविंद माने, तेजस भस्मे, सुनील पाटील, राहुल शितोळे, रमेश शिंदे, प्रशांत पाटील, नामदेव चव्हाण, जगदीश जाधव, गणेश जाधव, पल्लवी डोंगरे, रुपाली पाटील, वैशाली पाटील, स्वप्नगंधा बाबर, प्रियांका पाटील, वैशाली खराडे, मेघा पाटील, सुवर्णा माने व दहावी बॅच मधील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी केले होते.